लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पिंपळोली पंचायत समितीची आढावा बैठक तळवडे येथील रिव्हर लँड रिसॉर्ट येथे घेण्यात आली होती. यावेळी बोलताना दरवेळेप्रमाणे अमर मिसाळ यांनी आपल्या बोलण्यातील चुणूक दाखवली. आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत खालापूर तालुक्यात विकासाची गंगा आणली. हे करताना त्यांनी सर्व समाजातील नागरिकांना सोबत घेऊन विकास साधला. तेव्हा लोकसभेची निवडणूक ही सेमीफायनल असून विधानसभा आपल्यासाठी फायनल असेल. आजचं काम उद्यावर न टाकता कामाला लागा. एका क्षणाची किंमत काय असते ती मयूर शेळकेला माहिती आहे, असं मिसाळ यांनी म्हटलंय. vangani railway स्थानकावर एका मुलाचे प्राण mayur shelke या देवदूताने 2 वर्षांपूर्वी वाचवले होते.
बघतोय प्रत्येक गावामध्ये, या तालुक्यामधील, या karjat khalapur मतदारसंघामध्ये आपण बघतोय, आदिवासी वाडा असेल, मोहल्ला असेल, गाव असेल, वाडी असेल, प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाची गंगा, विकासाचा समुद्र या ठिकाणी आमदार साहेबांनी मित्रांनो आणलेला आहे. याचं कारण आपण घेतलेली मेहनत, आपण तालुक्याला चांगला आमदार देऊ शकलो, याच्या मागे सर्वात जास्त जर कोणाचा श्रेय असेल तर या बूथ प्रमुखांचा असेल, शिवसैनिकांचा असेल, शाखा प्रमुखांचा असेल. मित्रांनो, येणाऱ्या लोकसभेमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे लोकप्रिय खासदार म्हणून त्यांनी आपल्या 10 वर्ष संसद रत्न 6 वर्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. चांगला खासदार आपल्याला मित्रांनो लाभलेला आहे. परंतु 13 मेला खासदारांना आपण चांगल्या मताधिक्याने निवडून देणारच आहोत. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून उल्लेख करायला पाहिजे की लोकसभेची निवडणूक ही सेमीफायनल असून विधानसभेची निवडणूक ही फायनलची असणार आहे आपल्यासाठी, आणि म्हणून आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण विचार करू, आपल्याकडे 6 महिने विधानसभेसाठी पडलेत, परंतु एखादा उमेदवार ज्यावेळेस निवडणुकीसाठी पराभूत होतो, निवडणुकीला सामोरं जात असताना जेव्हा पराभव त्याला स्वीकारायला लागतो, त्यावेळेस 5 वर्षाची किंमत त्या पराभूत उमेदवाराला विचारा, गर्भवती स्त्रीला 9 महिन्याची किंमत विचारा. आणि या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायला पाहिजे, माझा भाऊ mayur shelke या ठिकाणी उपस्थित आहे. एका सेकंदाची किंमत जर कोणाला विचारायची असेल तर mayur शेळकेला विचारा. म्हणून कोणी विलंब न करता, कोणी गाफील न राहता, 6 महिने विधानसभेला पडलेत म्हणून कोणी या ठिकाणी आपण विधानसभेनंतर, लोकसभेनंतर पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर कामाला लागू. परंतु मित्रांनो, सेमीफायनलला जो चांगला खेळतो तो फायनलमध्ये 100% विजयी होतो. म्हणून आज या ठिकाणी मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.